जय मल्हार मी संतोष चुकले धनगर आरक्षण आणि मेंढपाळांच्या विषयात नेहमीच तत्परपणे काम करत असतो आमच्या बारामती तालुक्यातील तानाजी दगडे हे मेंढपाळ बांधव हे पुरसुंगी मध्ये आपली मेंढपूर घेऊन या ठिकाणी आले होते या ठिकाणी त्यांचा हा पांढरा शुभ्र असणारा घोडा काही लोकांनी आमचा घोडा आहे म्हणून तीन दिवसापूर्वी ते घेऊन गेले होते आणि बऱ्याचशा दौंडच म्हणजे पुरंदर तालुक्यातील दौंडच येथील काही समाज लोकांनी तो घोडा घेऊन गेले होते त्यानंतर काल मी पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यासोबत तक्रारी काढल्यास गेले असता मला तिथं समजलं की समोरची जी लोकं होती ते सुद्धा मेंढपाळच होते आणि काही थोड्याफार गैरसमजतो इथून त्यांनी तो घोडा नेला होता आणि समाज बांधव कुठेतरी पोलीस स्टेशनला गेल्यानंतर लोकांचे कुठे पैसे जातात हे जातात जाता या जा गोष्टीत आणि समजूतदारपणे काल मी में दोन्ही मेंढपाळांना समजवलं होतं की तुमचं त्याचं खरं खोटं काय असेल ते, ते, का ते समोरासमोर चार लोकांपासून त्याच्या काही खुणा असतात हे देववन हा एक घोड्यातला मेंढपाळ किंवा घोडे खरेदी विक्री करणाऱ्यांना ती, ती गोष्टी माहिती असतात त्या गोष्टीतून आज ज्यावेळेस वेळेस मेंढपाळ बांधव दौंडच या ठिकाणी गेले सर्व समाज बांधवांपुढे त्यांनी हा घोडा कुणाचा आहे हे सिद्ध झालं आणि दगडे पाहुण्यांना त्यांचा घोडा आज या ठिकाणी मिळवून दिला नेहमीच मेंढपाळांसाठी काम करत असताना आमचे नेते घनश्याम बापू हक्के यांच्या नेतृत्वाखाली आम्ही नेहमीच काम करत असतो जेव्हा कधी मेंढपाळांवरती अन्याय होत असतो आणि कुठं त्यांच्यावरती काय होतं जिथं जाईल वेळ पडेल त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत असतो आज या मेंढपाळ बांधवाच्या चेहऱ्यावरती कुठंतरी हास्य आले तीन दिवस जे दुःख होतं आपला पाळलेला घोडा जो हे लहानले लेकरू जरी दिसल की किती जिवाळ्याने त्याच्यापाशी उभं राहते यांच्या चेहऱ्यावरती जे हास्य येते त्यांनी आम्हाला कुठंतरी न्याय या मेंढपाळांना मिळवून दिल्यानंतर आनंद वाटतो आणि महाराष्ट्रात कधीही मेंढपाळ कधीही कुठेही कसल्याही गोष्टीतल्या बाबतीत अन्याय होत असेल तरी केव्हाही मान्य घनश्याम हक्के किंवा तुम्हाला कधीही संपर्क केला तर आम्ही त्यांच्यासाठी नेहमीच तत्पर उभं राहत असतो बाबा तुम्हाला आज आनंद झाला का तुमचा गोडा मिळाला झाला चालेल धन्यवाद जय जय मला जय अहिला जय मल्हार